शकील भाई, सिकंदर भाई, नाजिम भाई, दीपक भैया वरखडे, श्री देवकर साहेब, भारतराव, भगवानराव इंगळे, आमचे जालन्याचे पाहुणे. माननीय भैयासाहेब आज येणार होते, पण काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. आता ते कॅप्टन आपले संयोजकालाच माहिती कशामुळे आले नाही, काय आले नाही, त्यांचे बिझी असतील ते, काही अडचण नाही. तुम्ही खेळाडू महत्वाचे. स्पर्धेमध्ये मी सगळ्याला एक विनंती करेल की स्पर्धा कॉम्पिटिशन असतं, वाद होऊ देऊ नका. स्पर्धा यशस्वी झाल्या तरच आपलं नाव निघतंय आणि स्पर्धा यशस्वी नाही झाल्या, काही वाद झाले तर मग ते कार्यक्रमाला करून काही फायदा होत नाही, आपण स्पर्धा ठेवून काही फायदा होत नाही. त्याच्यामुळे संयोजन समितीचं याच्यात काम आहे आणि त्याच्यात आमचे दीपक भैया असतील किंवा सगळेच काय बक्षीस असेल ते ठरवा. चांगल्या स्पर्धा व्हायला पाहिजेत, चांगले खेळाडू घडायला पाहिजेत. स्पर्धा कोणी ठेवू द्या, पण ग्रामीण भागामध्ये जे खेळाडूला प्रोत्साहन देण्यासाठी नक्कीच खूप चांगलं व्यासपीठ आपल्या गावच्या तरुणांनी, सगळे या टीमचा कॅप्टन असेल, सगळेच असतील, त्यांनी केलं आणि अशा स्पर्धा आपल्या भागात अनेक व्हावात अशी माझ्याकडून शुभेच्छा राहील. माननीय भैयासाहेब आज येणार होते, पण काही कारणास्तव येऊ शकले नाहीत. आता ते कॅप्टन आपले संयोजकालाच माहिती कशामुळे आले नाही का.
चला मागे. ए, पीछे हो जा, पीछे.
आज ज्या क्रिकेट स्पर्धा सुरू झालेल्या आहेत रांजणीमध्ये, आमदार चषक स्पर्धा म्हणून इथं ती डिक्लेअर झालेल्या आहेत आणि ह्या स्पर्धा परिसरातील सगळ्या नवयुवक तरुणांनी इथं आयोजित केलेल्या आहेत आणि हे खूप स्तुत्य उपक्रम आहेत, कारण आपल्या गावच्या मातीतून चांगले खेळाडू तयार होत असतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी समाजातील ज्यांनी ज्यांनी इथं ते डोनेट केलेलं आहे, मी त्यांचे मनपूर्वक आधी अभिनंदन करतो आणि संयोजकांना एक चांगल्या प्रकारचा टीम इथं क्रिकेट टीम्स इथं येणार आहेत आणि निकोपण अशा पद्धतीनं हे इथला खेळ खेळला जाईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन संपवतो.
आमदार चषक या स्पर्धेचं आयोजन राजनीतील तरुणांनी केलेलं आहे. त्या तरुणांना खूप खूप शुभेच्छा देतो. क्रिकेट हा खेळ आपल्या रांजणी आणि पारडगाव परिसरामध्ये नेहमीच खेळला जातो आणि चांगले खेळाडू यामधून घडलेले आहेत आणि अजून चांगले खेळाडू घडवण्यासाठी आपण नेहमी या स्पर्धा करत असतो, इथून पुढेही करत राहू. आज या आमदार राजेश भैया टोपे चषक या नावाने स्पर्धा आरंभ झालेला आहे आणि याचा समारोप एक 2-3 दिवसात, 3-4 दिवसात होईल. त्याला माननीय आमदार राजेश भैया टोपे साहेब, या गावचे माजी सरपंच, ज्येष्ठ आमचे राष्ट्रवादीचे नेते आबासाहेब भाऊ, आणि सर्वच मंडळी उपस्थित राहणार आहेत. स्पर्धा एकदम शांततेत आणि एकोप्याने कराव्यात ह्याच शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भाऊ, रांजणीचे जे खेळाडू आहे यांचं काय मेसेज आहे तुमचं?
रांजणीच्या खेळाडूला एक विनंती राहील की आज रांजणी हे आपल्या सर्कलचं प्रमुख गाव आहे आणि इथं तरुण वर्ग, क्रिकेट खेळणारा वर्ग चांगला आहे, चांगली टीम इथं आहेत. यांनी परिसरातील छोट्या मोठ्या गावाच्या विद्यार्थ्यांना चांगलं क्रिकेट शिकवण्यासाठी मदत करावी आणि स्पर्धा शांततेत यशस्वी पार पाडाव्यात हीच शुभेच्छा देतो.